सुरुचीताई नर्मदे त्यांनी सांगितले शब्दशः खरा.
नर्मदे हर.
बारा वर्षांपूर्वी आमचं कुठेतरी आश्रमामध्ये योगदान आलं शंकर महाराजांच्यामुळे, आणि ते आज तागायत टिकून आहे आणि ते योगदानच आजपर्यंत आमच्या मधला दुवा होता आणि त्या योगदानाने मला आज कंपनीत ड्युटी करून मी डायरेक्ट इथे पोहोचलो. सकाळी साडेचारला घर सोडलेलं आहे, अजूनही कुठेही थकवा नाही किंवा काही नाही. आणि उद्या पुन्हा साडेचारला उठूनच जायचं आहे. उद्या सकाळी पुन्हा साडेचार वाजताच उठून जायचं आहे. अं, खरंच रोमांचिक आहे हा सगळा प्रकार. अं, यांनी जसं पाटील त्यांनी सांगितलं की बाबा इथं सद्गुरूंचं आविष्कार आता आहे आपल्यासमोर, त्यांनी सांगितलं त्यातलीच पुढची ताईंच्या विनंतीनुसार मी तुमच्या पुढे सांगतो. अं, कंपनीमध्ये मी टाटा मोटर्समध्ये कामाला आहे, क्वालिटी कंट्रोल या डिपार्टमेंटमध्ये मी काम करतो. त्यामुळं प्रत्येक गोष्ट वाजवून खणखणीत चाचपडून घ्यायची ही मला त्याचाच पगार मिळतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीत शंका घेणं हे माझं कर्मच आहे असं मला घरी जरी वाटायला लागलेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये मी प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी आध्यात्मिक धार्मिक कार्यासाठी किंवा सत्कार्यासाठी जायचा प्रयत्न करतो तेव्हा धनकवडीला महाराजांकडे जातो, शंकर महाराजांकडे, आणि त्यांना सांगतो की महाराज चला. अनेक ठिकाणी अनेक वेळा मला असं झालं की महाराज माझ्या बरोबर आहेत, ते येतात, आणि पण शंका घ्यायचा स्वभावच ना, महाराजांनी अस्तित्व जाणून दिलं तरीही शंका घ्यायचा स्वभाव माझा, कारण पगार चरितार्थ त्याच्यावर चालत होता, तो असा भिनली गेलेला माझ्यात, प्रत्येक पेशी माझी तशीच. म्हणून सद्गुरूंवरती बी शंका, मानलं तर सद्गुरू पण स्वीकारलं कुठं? महाराज मी तुम्हाला स्वीकारलेलं, तुम्ही मला स्वीकारलं का नाही स्वीकारलं हे मला रिसीट कशी मिळणार? काहीतरी ॲक्नॉलेजमेंट पाहिजे की नाही माझ्या पुढे. महाराजांच्या समाधीवरती गेलो, chitlemaiya माझ्या जे आदर्श आहेत, प्रेरणास्थान आहे आणि माझ्यासाठी शंकर महाराज त्यांच्या मुखातनं बोलतात असा मी अर्थ काढतो. तर त्यांनी मला बोलवलं की बाबा त्यांना काही जबलपूरमध्ये किंवा त्या तिथल्या amarkantak च्या पंचक्रोशीमध्ये दुसऱ्या कामानिमित्त होते, ते म्हणले आपलं amarkantak चं सेवा केंद्र सांभाळायला तू काही दिवस ये. कंपनीमध्ये रजा टाकली, मैयाची आज्ञा महाराजांची आज्ञा म्हणून मी गेलो, महाराजांच्या मठामध्ये गेलो. आता परत पुण्यात महाराजांच्या मठामध्ये गेलो, महाराजांना सांगितलं की महाराज मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतो आहे आणि तुम्ही मला दर्शन देता आहात, हे मला सगळं पटतंय, पण स्वभावच माझा असा आहे, काय करायचं आता? तर यावेळी तुम्ही मला माझ्या समोर यायचं आणि सांगायचं की मी शंकर महाराज आहे.
ओके, सगळं झालं. चार दिवस झाले, पाच दिवस झाले, मैयाजी गेल्या, chitle maiya बाबाजी जाऊन त्यांचा कार्यक्रम उरकून आले. त्यानंतर थोडंसं लोखंडाशी खेळणारा मनुष्य, त्यामुळे तिथं काही फॅब्रिकेशनचं काम करायचं होतं, ते आम्ही दोघांनी बाबाजींनी आणि आम्ही केलं. स्मशानभूमी धर्मशाळा स्थापलेली आहे तिथे amarkantak ला. तर तिथे बसलो, सगळं काम वगैरे झालं. माझी संध्याकाळची गाडी होती. चितळे बाबा मला म्हटले, आता आम्ही काम, मी जायच्या आधी काम करून घ्यायचं, तेही मॅनेजर काम करून घ्या याच्याकडनं पहिलं. तर काम करून करून मग पहाटे रोज सहा वाजता मी स्नान करणारा नर्मदा मैयामध्ये. त्या दिवशी सगळं काम आमचं साधारण बारा साडेबाराच्या दरम्यान संपलं. आणि ते साडेबाराच्या दरम्यान काम संपल्यावर ते बाबा आणि मी आम्ही दोघंही मैयामध्ये स्नानाला उतरलो. मैयामध्ये स्नान करतो आहे, सगळं माझं मंत्रोच्चार तिथे झालेला आहे, बाबा माझ्या मागे आहेत. स्नान करता करता एक व्यक्ती समोरून आली. हसलो आम्ही दोघं एकमेकांकडे बघून. जय शंकर, मी शंकर महाराज आहे असं सांगितलं. आणि हे का घडवं, मी रितसर विसरून गेलो. स्वभावाप्रमाणे मी रितसर विसरून गेलो होतो की मी महाराजांना चॅलेंज करून आलो होतो की मला तुम्ही प्रत्यक्ष समोर यायचं आहे आणि सांगायचं आहे की मी शंकर आहे, शंकर महाराज असं सांगायचं आहे. अरे बापरे, ज्या शंकर महाराजांना मी चॅलेंज देऊन आलो होतो की तुम्ही जर मला स्वीकारलेलं असेल तर तुम्ही माझ्या समोर यायचं आहे आणि तुम्ही मला सांगायचं की मी जय शंकर म्हणायचंय, मी शंकर महाराज आहे असं त्यांनी सांगायचंय. हे चॅलेंज केलेलं त्यांनी प्रत्यक्षात आणलं. ते कुठे? चितळे बाबा मागे आणि मी नर्मदा मैयामध्ये उभा स्नान करतोय, दुपारी साडेबाराची वेळ आहे. आणि हे सांगणारे व्यक्ती कोण, तर ते लेले काका. लेले काका हे माझे दुरान्वय नातेवाईक आहेत. आता या ताईंमध्ये माझ्यामध्ये नाईक हा संबंध असा चुकून कुठून तरी आलेला आहे. आम्ही आज पहिल्यांदा एकमेकांना भेटतो. नाईक हे आमच्या काय कर्म असतील आमचे म्हणून त्यांचं आडनाव माझं आडनाव नाईकच आहे, पण आज पहिल्यांदा आम्ही भेटतो. तर असे शंकर महाराजांनी मला पूर्णपणे कडेवर घेतलेलं आहे. तेव्हापासून माझा अहम पूर्णपणे गळून गेला. एकेकाळी मी साहेबाला साहेब न म्हणणारा व्यक्ती आता चपराशालाही साहेब म्हणायची माझी तयारी आहे. का तर मला शंकर महाराजांनी सांगितलेलं आहे की मी सदोदित तुझ्या बरोबर आहे. आणि नर्मदा मैयाचा हा जो काही तट आहे हा अतिशय पावन आहे. ह्या पावन तटावरती तुम्ही तुमची कर्म फेडत राहा. त्रास झाला तरी ते कर्म फिटण्यातच माना. ताईने जसं सांगितलं की बाबा काटा रुतला बोचला, तो वरून खालून तुटला, मध्येच राहिला, ही कर्मच फेडायची संधी मिळाली. ती वारंवार इथे तुम्हाला मिळत नाही. इथे तुम्ही दीनानाथ मध्ये जा, नाही तर काही करा, काही उपयोग नाही, तिथे वीस लाख भरा म्हणते, असं होऊ शकतं. तर हे काही फेडायचं असेल तर याच्या भारतामध्ये दोन भूमी आहेत. आपण खूप पुण्यवान लोक आहोत की ज्या धर्माची स्थापना केलेली नाही तर तो पृथ्वीच्या उपजत आहे, अशा धर्माचे आपण पाईक आहोत. आणि माझं आडनाव नाईक आहे.
अशा सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला नर्मदा ही तपोभूमी आहे, narmadatat, आणि हिमालय ही देवभूमी आहे. या दोन्ही ठिकाणी तुम्ही जा, तुम्हाला तुमच्या तुमच्या स्थानिक ठिकाणी देव आहे, मंदिर आहे, तीर्थक्षेत्र आहे, हे त्या त्या ठिकाणचं तेवढं महत्व आहे. परंतु नर्मदा मैयाचा सव्वीसशे तेरा किलोमीटर लांबीचा जी तिची लांबी आहे, तेराशे तेरा किलोमीटर म्हणजे सव्वीसशे सव्वीस किलोमीटर ही तिची पूर्ण लांबीमध्ये parikrama होणारी हा पूर्ण पावन तट आहे. तिथं तुम्हाला अनेक उपलब्धी होतील, अनेक तुम्हाला सिद्धी मिळतील. अशा या तटावरती जेव्हा आम्ही तिथं ताईंना समोर बसून ऐकत होतो, लिटरली प्रत्यक्षपणे नर्मदा मैयाच्या तटावरती तुम्ही पोहोचवलं आणि सद्गुरूंचे मला इथं तुमच्या निमित्ताने त्यांना इथं हजर करायची मला संधी मिळाली. ते माझ्याबरोबर असतातच, पण ते तुम्ही डोळे मिटा, तुम्हाला सगळ्यांना शंकर महाराज दिसतील. पूर्ण दृढ विश्वास आहे मला. नर्मदे हर, जय शंकर.
जेव्हा parikrama केली त्यानंतर आज काय करतो आहोत, तर parikrama एकदाच केलेली आहे, परंतु नर्मदा मैयाच्या तटावरती आम्ही अनेक वेळा जातो आहोत. आम्ही इन the sense तुम्ही, मी, या ताई, आपण सगळे जातो आहोत. तर आम्ही तिथे परिक्रमावासींची सेवा करतो आहोत. parikrama करायला नाही जमली काही हरकत नाही, सेवा करा. chitle माझे नेहमी सांगतात की तुम्ही आयदर सेवा करा नंतर parikrama करा, किंवा parikrama करा नंतर सेवेला या. काहीतरी स्वतःमध्ये narmadamaiya भिनवून घ्या, त्या पुण्यक्षेत्रामध्ये जा, तिला आजमावा. तर ही मी आज आमच्याकडे तुम्हाला सेवेची संधी आहे. आणि सेवा सेवा म्हणजे काय, तर तिथं घरी आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या घरी पोळ्या लाटायला मावशी येते, तुमच्या घरी जास्तीत जास्त आठ पोळ्या लागतात, परंतु पन्नास किलोच्या पोळ्या करायचा अनुभव ह्या मैयाकडे आहे. असंच कार्य आपल्या सेवा केंद्रामध्ये करायचं असतं. या सगळ्या कार्यासाठी आपल्याकडे महाराष्ट्र, गुजरात, बडोदा येथून जवळपास साडेपाचशे लोकं जोडली गेलेली आहेत. आपल्या आश्रमाचा दरवाजा उघडला की समोर narmadamaiya असं क्षेत्र आपण निर्माण नेहमी निवडलेलं आहे. आपल्या सेवा केंद्रामध्ये कमोडची व्यवस्था आहे. कुणीही मनामध्ये कुठलीही शंका न आणता मैयाला समर्पित व्हा आणि आपल्याकडे सेवेला या. हे तुम्हाला मी मैयाच्या साक्षीने, सुरुचिताईंच्या मदतीने आवाहन करतो आहोत. त्यासाठी माझा नंबर तुम्हाला पाहिजे असेल तर संदीप दादा किंवा या ताई देतील. नर्मदे हर. धन्यवाद.
नर्मदे हर. आत्ताच ताईंनी सांगितलं होतं की parikrama करणाऱ्यापेक्षा त्यांची सेवा करणारा हा अतिशय पुण्यवान असतो, त्याच्या पदरी जास्त पुण्य पडतं. त्याचाच एक छोटासा भाग यांनी सांगितला. आणि मी म्हणजे वाचलेलं आहे किंवा अनुभव असा आहे की तिथले लोक घरात काहीही खायला नसेल तरी पण जे काय त्यांच्या घरात आहे तर असा त्यांचा पण असतो की एक परिक्रमावासीला खाऊ घातल्याशिवाय आम्ही पुढे आम्ही खाणार नाही. दिवस दिवस दिवसभर ते उपास करतात, कोणी आला नाही म्हणून तेही जेवत नाहीत किंवा जे असेल ते त्यातलं देण्याचा ह्या अतिशय या कलियुगामध्ये मोठ्या आपण ज्याच्यातनं जातोय त्याच्यामध्ये घेण्याचा खूप मोठा भाग आहे की माणुसकी हे सगळं हल्ली हरपत चाललेलं आहे. मी गेलेलं नाही म्हणत, हरपत चाललं आहे, होरपळून निघालं आहे. त्याच्यासाठी नर्मदा मी जसं ताई म्हणाल्या की सच अष्टसिद्धी आणि सच्चित भाव आणि तुमचे त्यागवृत्ती हे सगळं जी दाखवते त्या अर्थाने, पण आता जे चाललं आहे काही ते त्या प्रकारची खरी ती परिक्रमा नाही आहे. खरी परिक्रमा करणारे हे लोक आहेत आपल्या पुढे. त्याचा अवडंबर किंवा मी केली मी केली असं तो मीच तिथे गळायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. तर ते लक्षात घेऊन मला माहिती आहे की ताई इथे पण आणि धनंजय काका इथे बरेच जण प्रेरणा घेतील आणि कुठल्या ना कुठल्या पद्धतीने यथाशक्ती करण्याची ती परिक्रमा प्रयत्न करतील आणि तन मन धनाने या परि नर्मदेची सेवा करण्याचं नक्कीच मी यांच्या वतीने तुम्हाला आश्वासन देते. कुठलाही कार्यक्रम हा एकट्या दुकट्याने होतच नसतो. सगळ्यांची मनं विचार जेव्हा जुळतात तेव्हा असं काहीतरी छान योग आपल्याला प्राप्त होत असतो. तसं आजचा हा कार्यक्रम करण्यासाठी एवढ्या दुरून सुरु सुरुचिताई आपल्याकडे आल्या, इंदोरून आलेल्या आहेत त्या, आणि आपल्याला त्यांनी असं मानस नर्मदा परिक्रमा करवून आणलेली आहे, ओढ निर्माण केलेली आहे मैयाची नक्कीच. तर त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद ताई. त्यानंतर तुमच्या बरोबर धनंजय नाईक साक्षात शंकर महाराजांना ज्यांनी दर्शन दिले असे कृपांकित, त्यांचंही दर्शन आणि भेट आम्हाला झाली, त्यासाठी सुद्धा आम्ही खूप भाग्यवान समजतो. तुमचेही आभार. संदीप शिंदे दादा त्यांच्या सौभाग्यवती हे सुद्धा आवर्जून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. हे बाहेरून आलेल्या सर्व पाहुण्यांच्या इथे बसलेल्या सगळ्यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा मनपूर्वक मनपूर्वक आभार मानते. आणि आमचे लोणावळ्याचे नर्मदा भक्त जे इथे उपस्थित आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, इथे प्रतिष्ठित लोक आलेले आहेत, संस्थांचे प्रतिनिधी आहेत, नाव घेणं प्रत्येकाचं काही शक्य नाही आहे, तरी इथपासून तिथपर्यंत आणि तिथपासून तिथपर्यंत सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करते. सगळ्यांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार मानते, कारण तुम्ही आला नसतात तर या कार्यक्रमाला शोभा नक्कीच आली नसती. आणि आपल्या अमूल्य वेळ अमूल्य कार्यासाठी तुम्ही देऊन नक्कीच त्यांनाही न्याय दिला आहे आणि त्यांनी तुम्हाला न्याय दिला आहे. तर हा असा दुग्ध शर्करा योग आपल्या जीवनात आल्याबद्दल पुन्हा पुन्हा सगळ्यांचे मी आभार मानते. आणि आमचा आवाज, ताईंचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवणारे रवींद्रजी पालकर यांचे पण मी आभार मानते. आपल्या भोजन प्रसादीची सेवा करणारे येवले साहेब त्यांचे आभार मानते. आणि हे सगळं करण्यासाठी महिला मंडळ यांनी हा हॉल आपल्याला उपलब्ध करून दिला, त्यांचेही मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद. आणि बुटाला ताईंनी आणि त्यांच्या बरोबर असलेल्या मंदिरातल्या झाताई यांनी पण खूप याच्यासाठी परिश्रम घेतलेले आहेत. आणि या सगळ्यांना प्रेरणा देणाऱ्या आमच्या तेजस्विनी ताई यांनी हे काय म्हणतात ते पिल्लू सोडलं <laughs> आणि ते जन्माला आलं, छान अगदी आनंद झालेला आहे. आणि विनय वेदक त्यांचे पती यांनी पण याच्यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि आपण सगळेजण इथे आवर्जून उभ उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद धन्यवाद. आणि भारतीताई नायडू ह्यासुद्धा आज इथून एवढ्या लांबून आलेल्या आहेत. तर आणि या सगळ्यामागे तशी थोडीशी आणखीन प्रेरणा प्रवीण नायडू यांची होती. प्रवीण नायडू यांची बहीण नुकतीच तिचं दुःखद निधन झालेलं आहे. आपल्या उपस्थित सगळ्यांच्यातर्फे तिला विनम्र विनम्र श्रद्धांजली. आणि त्यामुळे ते इथे येऊ शकले नाहीत, पण पडद्यामागे ते बरंच काम करत होते. त्यांचेही मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद मी मानते. आणि आता आपण आरती करूयात. आरतीनंतर भोजन प्रसादी घेतल्याशिवाय जाऊ नये ही नम्र नम्र विनंती. भोजन प्रसाद इथेच दिला जाईल.
Shankar सेवक देवा शंकर तुम
तुम्ही पण घ्या.
अमर कंठ में विराजत जातन जात सुधावत कोटि रतन जो.
Omkareshwar में विराजत शूलपाणि में विराजत
ओम जय जगदानंदी.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
हरिः ओम्। जलेन शीतलीकरणं पुष्पैर्देवाभिवन्दनं कर्पूरनीराञ्जनं समर्पयामि। श्रीनर्मदादेव्यै नमः। हस्ते यक्षत्पुष्पाणि गृहीत्वा मन्त्रपुष्पाञ्जलिः। हरिः ओम्। यज्ञेन यज्ञमयजन्तु देवास्थानि धर्माणि प्रथमान्या नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. हरिः ओम्. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. हरिः ओम्. कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्. हरिः ओम्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. हरिः ओम्. मेखलसुतायै च विद्महे नर्मदादेव्यै च धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात्. सेवन्तिकावकुलजं पटपाटलाभे पुन्नागजातिकरवेलशालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयाम जगदीश्वरि मे प्रसीद. नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वरी. श्री नर्मदा देव्यै नमः. चरणकमलयोः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. श्री नर्मदा देव्यै नमः. चरणकमलयोः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. बोल श्री narmadamaiya की जय. बोल श्री माता नर्मदे हर मात गंगे हर जटाशंकरी नमः पार्वती पतये महादेव. बोलिए मक्रवाहिनी narmadamaiya की धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गौ माता की सत्य सनातन धर्म की मातु नर्मदे.